श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण जुलै हा महिना कसा राहणार आहे. शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलच उद्योग व्यवसाय यामधील चढ उतार याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या राशी कुंडलीनुसार समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे ज्यावरून आपण आपले आत्मविश्वास आणि रोजची दिनचर्या पाहत असतो. लग्नस्थानाचे अधिपती मंगळदेव होतात, ज्यांचं गोचर दशमात्न होत आहे. त्यामुळे आत्मविश्वासाच्या दृष्टीने सिंह राशीतील मंगळदेव तुम्हाला नक्कीच आत्मविश्वास प्राप्त करून देतील आणि प्रत्येक कामातील जी अस्थिरता होती ती कमी करण्याकडे तुमचा कल वाढवतील. याबरोबरच धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य आणि याचबरोबर धनस्थानावर आपण मोठ्या गुंतवणुकी पाहत असतो. दोन्ही दृष्टीने विचार केला तर धनस्थानामध्ये असणारी बुधदेवांची रास आणि बुधांचं गोचर हे भाग्यातनं होत आहे. त्यामुळे बुधदेव तुम्हाला भाग्यकारकच एखादी प्रॉपर्टी गुंतवणूक त्यामध्ये करण्यासाठी प्रवृत्त करतील किंवा एखादी शेत जमीन किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्यावर तुम्हाला इंटरेस्ट वाढवतील आणि त्या माध्यमातून तुम्ही गुंतवणुकी करू शकाल. राशी कुंडलीतील धनस्थानावर ज्यावेळेस आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो तर त्या दृष्टीने सुद्धा या महिन्यामध्ये कुटुंबासमवेत आध्यात्मिक तीर्थ तीर्थयात्रा किंवा आध्यात्मिक सहलीचे योग जास्त स्वरूपामध्ये दिसून येत आहेत. त्या माध्यमातून तुम्ही आनंदित राहू शकाल आणि कुटुंबाला सुद्धा सौख्य प्राप्त करून देऊ शकाल. राशी कुंडलीतील तृतीय स्थानाकडे जाऊयात. कीर्ती प्रसिद्धी दर्शवणारं हे तिसरं घर आहे. या ठिकाणी मकर रास येते आणि शनिदेवतेचं गोचर पंचमातनं होतंय. तुम्हा सर्व वर्गाला हा संपूर्ण महिना अतिशय शुभ आहे, कारण पंचम स्थानामध्ये जेव्हा शनिदेव गोचर करतात त्यावेळेस तुमच्याकडनं योग्य न्याय होऊ शकतो आणि त्याबरोबरच तुम्हाला कीर्ती प्रसिद्धीचे योग सुद्धा उत्तम प्रमाणात मिळतात. राशी कुंडलीतील तृतीय स्थानावरनं मीडिया क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्ग यांच्यासाठी सुद्धा शुभ अशुभ ग्रहमान पाहिले जाते आणि त्या अनुषंगाने विचार केला तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. गुरुदेवतेच्या राशीतनं शनिदेव गोचर करतायत, त्यामुळे तुमच्याकडनं अतिशय उत्तम प्रकारे काम करून घेतलं जाईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते. तुम्ही युट्यूबर असाल नक्कीच या महिन्यात जास्तीत जास्त कामे करा, विविध प्रकारचे व्हिडिओ हाती घ्या आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला उत्तम यश प्राप्त होऊ शकतं. प्रसिद्धीचे योग या महिन्यात वृश्चिक राशीला उत्तम प्रमाणात असल्यामुळे विविध कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला संधी देण्याचे कार्य तेथील तृतीय स्थानाचे अधिपती शनिदेव देणार आहेत. घर वास्तू आणि वानसुखाचा आणि मातृसुखाचा आहे. या सर्व दृष्टीने हा महिना उत्तम आहे.
पंचम स्थानावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. प्रणयाचे संकेत मध्यम स्वरूपात असतील, काही अंशी मतभेद, मतवैचारिकता होऊ शकते. शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. एम बी बी एस करताय, एम एस करताय, एम डी करताय, तुमच्या सर्व वर्गाला सांगू इच्छिते तुम्हाला विशिष्ट संधीचा काळ हा आहे, कारण मंगळ देवतेची अष्टम दृष्टी ही पंचमावर येते, त्यामुळे तुम्ही तुमच्या कामामध्ये परफेक्ट राहू शकाल आणि अभ्यासामध्ये सुद्धा परफेक्ट राहू शकाल. त्यामुळे तुम्ही अभ्यास जो प्राप्त करून घेताय त्यामधनं तुम्हाला करिअरसाठी विशिष्ट संधी निर्माण होऊ शकते. याबरोबर इंजिनिअरिंग क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. पंचम स्थानामध्ये शनिदेव गोचर करतायत, नक्कीच तुम्हाला अभ्यासामध्ये एकाग्रता वाढवतील. याबरोबर आर्ट्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मात्र अष्टमातनं शुक्रदेवांचं गोचर सुरू आहे, त्यामुळे अभ्यासातलं मन विचलित होऊ शकतं, त्यामुळे विशिष्ट लक्ष तुम्ही देण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला उपासना करण्याची सुद्धा आवश्यकता लागू शकते. राशी कुंडलीतील पंचमावरनं जेव्हा आपण संतान योग पाहतो त्यावेळेस ते तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार दाम्पत्याची पत्रिका हाताळून आपण संतती योग पाहू शकतो, पण संतती सौख्य मात्र तुमच्या राशी कुंडलीनुसार नक्कीच माहिती करून घेता येऊ शकतं आणि त्या दृष्टीने या महिन्यात तुम्हाला संततीचं सौख्य उत्तम मिळेल. त्यांच्या शिक्षणाबाबतीमध्ये, करिअर विषयी किंवा विवाहाविषयी तुम्ही जास्त चिंता काळजीमध्ये होता तर शनिदेव दश पंचमात आहेत, त्यामुळे ही चिंता काळजी तुम्हाला अधिक वाढू शकते. यासाठी तुम्हाला उपासनेची जोड द्यावी लागणार आहे. कोणती उपासना करायची व्हिडिओच्या शेवटी आपण समजून घेऊ. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर आहे. या ठिकाणी मेष रास येते आणि मंगळदेवतेचं गोचर दशमात्न होतंय, त्यामुळे कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धक निर्मिती होणं, व्यवसायामध्ये स्पर्धक निर्मिती होणं, हे गोष्टी या गोष्टी होणं साहजिक आहे. मग यातनं बाहेर पडायचंय तर तुम्ही गणपतीची विशिष्ट उपासना जास्तीत जास्त करा किंवा नामस्मरण करा, त्या माध्यमातून स्पर्धक निर्मिती थांबेल. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर कामाची गती अधिक वाढणार आहे. कामे विशिष्ट प्रमाणात तुम्हाला या महिन्यात मिळू शकतात आणि त्या माध्यमातून दगदग होऊ शकते. ज्यांना बीपी, शुगर, थायरॉइड सारखे आजार आहेत अशा वर्गांनी विशिष्ट तब्येतीची काळजी घेणं आवश्यक या महिन्यात दिसून येत आहे. शत्रू पीडेच्या दृष्टीने विचार केला तर तुमचे षष्ठेश मंगळदेव होतात जे केतुयुक्त आहेत, त्यामुळे शत्रूवरती विजय मिळवला जाऊ शकतो. स्पर्धक निर्मिती नक्कीच होईल, पण तुम्ही तुमच्या कामामध्ये परफेक्ट राहिलात तर नक्कीच तुम्ही त्या स्पर्धकांवरती सुद्धा मात करू शकाल. सप्तम स्थानाकडे जाऊया. जोडीदाराचं सौख्य आपण सातव्या घरावरनं पाहतो. तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ सोबत या महिन्यात मिळू शकते. याचं कारण म्हणजे सप्तम स्थानामध्ये शुक्र देवतेची रास आणि शुक्रांचं गोचर हे सप्तमातनं होतंय, त्यामुळे विशिष्ट तुम्हाला सप्तम स्थानाचे फळ प्राप्त होऊ शकते. राशी कुंडलीतील अष्टम स्थानाकडे जाऊयात. अष्टम स्थानामध्ये रविदेव आणि गुरुदेव गोचर करतायत. मिथुन रास या ठिकाणी आहे आहे आणि बुधदेवांचं गोचर जे आहे ते भाग्यात होतंय, त्यामुळे बुधदेव तुम्हाला विशिष्ट संधीचा काळ निर्माण करून देतील लाभप्राप्तीसाठी. एखादं प्रोजेक्ट ते तुम्हाला खूप दिवसापासून मिळू इच्छित होतात पण ते मिळत नव्हतं, या महिन्यात त्या प्रोजेक्टवरती काम करता येऊ शकतं. नोकरीच्या माध्यमातून उत्तम यश प्राप्त होऊ शकतं, भाग्योदय घडू शकतो, विशेष संधी निर्माण होऊ शकते. बुधदेव तुमच्या भाग्यात आहेत, ते तुम्हाला विशिष्ट संधीतनं लाभप्राप्तीकडे घेऊन जातील. दशमस्थानाकडे जाऊया. दहाव्या घरावरून आपण उद्योग व्यवसाय पाहतो. खरेदी विक्रीचे ज्यांचे व्यवसाय आहेत किंवा जमिनी संदर्भातील व्यवसाय करणारा वर्ग, या सर्वांसाठी सांगू इच्छिते हा महिना अतिशय उत्तम आहे. शेती, बागायत जमीन खरेदी करायची असेल किंवा त्या संदर्भातील व्यवहार तुम्ही करता तर नक्कीच तुमच्यासाठी विशिष्ट कालावधी आहे. हा संपूर्ण महिना अठ्ठावीस जुलै पर्यंत तुम्हाला विशिष्ट लाभ प्राप्त करून देऊ शकेल. त्याचबरोबर गोड पदार्थ आणि हॉटेल व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी हा महिना सुद्धा उत्तम आहे. याबरोबरच द्रव पदार्थासंदर्भातील व्यावसायिक वर्ग, केमिकल क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, औषधे निर्मिती संदर्भातील कामे करणारा वर्ग यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, शिक्षक वृंद म्हणून काम करताय किंवा तुमची प्रॅक्टिस सुरू आहे तर तुम्हा सर्व वर्गांना सांगू इच्छिते या महिन्यामध्ये मंगळदेव तुमच्या दशमात आहेत, ते तुम्हाला विशिष्ट संधी प्राप्त करून देतील, कामाचा उरक वाढवतील आणि कामामध्ये गुणगौरव प्राप्त करून देतील. लाभाची स्थिती पाहिली गेल्यास लाभस्थानामध्ये गुरुदेवतेची रास, सध्या स्थितीमध्ये आठवा गुरु सुरू आहे. आठव्या गुरुमध्ये अनंत काळजी चिंता वाढते आणि लाभाची संधी कमी होत असते. परंतु या महिन्यामध्ये तुम्हाला लाभ प्राप्त करून घेण्यासाठी विशिष्ट गुरुदेवतेची उपासना केली तर नक्कीच तुम्ही या काही अशुभ प्रसंगातनं जाणार नाही. बाराव्या घराकडे जाऊयात. बाराव्या घरामध्ये असणारी शुक्र देवतेची रास आणि शुक्रांचं गोचर सप्तमातनं होतंय, त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना शुक्र देवतेची कृपेमुळे तुम्हाला जास्तीत जास्त मोठ्या स्वरूपातील खर्च निर्मिती होणार नाही. व्यवस्थित योग्य ठिकाणी तुमच्याकडनं गुंतवणुकी होतील आणि त्या माध्यमातून तुम्ही समाधानी राहणार आहात. परदेशात परराज्यात शिक्षणासाठी जायचंय किंवा नोकरी निमित्त तुम्हाला एम एन सी कंपनीमध्ये जॉब हवा आहे तर अशा वर्गाला सांगू इच्छिते या महिन्यात जास्तीत जास्त प्रयत्न करा, इंटरव्ह्यू द्या, तुम्हाला उत्तमरित्या यश प्राप्त होऊ शकतो. आता आपण उपासनेकडे वळूया. ज्यांना विवाह करायचा आठवा गुरु सुरू आहे, विवाहासाठी उत्तमरित्या तुम्हाला स्थळ प्राप्त व्हावं, मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार विवाहाचं स्थळ, दिशा, अंतर या सगळ्या गोष्टी माहिती करून घेऊ शकता. त्याचबरोबर विवाहासाठी तुम्हाला दत्त महाराजांचं नामस्मरण वाढवायचं आहे. या महिन्यात दत्त महाराजांचं दर्शन घेणं आवश्यक ठरणार आहे विवाहाचं कार्य सिद्धीला जाण्यासाठी. गणपती स्तोत्र पठण करा. उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी सुद्धा गणपती स्तोत्र पठण करा. गणपतीचं नामस्मरण जास्तीत जास्त करा म्हणजे तुमचं आरोग्य सुद्धा उत्तम राहील. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण जुलै महिना वृश्चिक राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. बरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.